A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी हायवे तसेच शहरातील अनेक रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांची कसून चौकशी करण्यात येत आहे. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या नगावबारीजवळ देखील एक पथक स्थिर पथक तैनात करण्यात आले आहे. या पथकाकडून धुळे शहरातून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अभिनव गोयल यांनी दिलेल्या सूचनेनुसार लोकसभा निवडणुकीमध्ये पैशाची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणावर होणार असून याला आळा घालण्यात यावा याकरिता जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी करून शहरात येणाऱ्या व शहराबाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे. अशी चौकशी सुरू असताना नगावबारी परिसरात तैनात असलेल्या पथकाने खरगोन ते शिर्डी जाणाऱ्या बसची तपासणी केली असता या बसमध्ये त्यांनी लाखो रुपयांचा गांजा आढळून आला आहे. देवपूर परिसरात असलेल्या नगावबारीजवळ तैनात करण्यात आलेल्या स्थिर पथकाने खरगोन ते शिर्डी जाणारी बस थांबवली आणि या बसची तपासणी सुरू असताना पथकातील कर्मचाऱ्यांना अंमली पदार्थाचा वास आल्याने त्यांनी या बसची कसून चौकशी केली असता इसमाच्या बॅगेमधून त्यांना तब्बल लाख रुपयांचा गांजा मिळून आला. दरम्यान देवपूर पोलिसांनी आरोपीला अटक करून जवळपास एक लाख रुपयांचा गांजा ताब्यात घेतला असून हा माल कुठून व कोणाकडे जात होता याची कसून चौकशी करीत आहेत. तसेच यामध्ये अजून आरोपीची वाढ होऊ शकते अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी यावेळी दिली.
काल लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने स्थिर surveillance team S S T पथक नगावबारी येथे असलेल्या टीमने एक खरगोन ते शिर्डी अशी जाणारी बस चेकिंग केली. त्या बसमध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थाचा वास आला पोलीस टीमला आणि त्या त्या आधारे एका इसमाची झडती घेण्यात आली. त्या झडतीमध्ये आम्हाला एक किलो आठशे ऐंशी ग्रॅम इतका कोरडा गां गांजा हा एन डी पी एसच्या अंतर्गत येणारा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे. तर या गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे, परंतु स्थिर सर्वेलन्स टीम ला चांगलं यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये शाखा अभियंता श्री बोरसे, त्याच्यानंतर पोलीस अंमलदार एस सी साळुंके, महाजन आणि शिंदे असे होते. या आणि त्या या कारवाईसाठी आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Indve, P S I Vasave, P S I Talekar आणि इतर सर्व टीम यांनी चांगली मेहनत घेऊन सदर सदर गुन्ह्याची पूर्ण कारवाई केलेली आहे. आता सध्या एक आरोपी अटकेत आहे. या गुन्ह्यात अजूनही आरोपी इतर आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि अधिक तपास चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.